सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या वर्षी 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आलेली आहे आणि आपण हनुमान जयंती संपूर्ण भारतभर अगदी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात आपण सर्वजण साजरी करतो. तर ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तसेच आपण ह्या दिवशी कोणता हनुमान जयंतीला कोणता नैवेद्य बनवायचा, तसेच तुम्ही मंदिरामध्ये जाऊन आणि घरामध्ये कोणत्या प्रकारे पूजा करू शकता, तसेच सेवा कोणत्या करू शकता, याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तसेच तुम्ही ह्या दिवशी म्हणजे हनुमान जयंती ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्या घरात जर वास्तुदोष असेल किंवा आपल्यावर कोणती वाईट बाधा असेल, कोणी आपल्या घरामध्ये संकट असेल तर ते दूर करण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला ह्यामध्ये छोटे मोठे उपाय सांगणार आहे. तर तुम्ही ते नक्की करून बघा. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. जन्म चैत्र पौर्णिमेला चित्र नक्षत्रात 6:03 झाला आणि तो जन्म एका गुहेमध्ये झाला होता असे सर्वांची मान्यता आहे. तर 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आलेली आहे आणि हा असा योगायोग आहे की ह्या दिवशी शनिवारसुद्धा आलेला आहे. तर आपण ह्या दिवशी करायचं काय, म्हणजे आपल्याला पूजा कशा प्रकारे करायची हनुमानाची, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर हे असतंच. तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा हे पूजा करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल हनुमानाचा, मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्ही घरीसुद्धा पूजा करू शकता आणि सेवा करू शकता आणि उपायसुद्धा घरी करू शकता. तर मी तुम्हाला प्रथम सांगते की तुम्ही मंदिरामध्ये जाऊन कशा प्रकारे पूजन करावं. तर 6:03 जेव्हा हनुमानाचा जन्म होणार आहे त्याच वेळेला त्याच्या आधी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्यानंतर काय करायचं, तर जिथं हनुमानाचा जन्मकाळ झाला म्हणजे जन्म झाल्यानंतर आपल्याला जाताना तिथं एक रुईच्या पानांची माळ, म्हणजे हनुमानाला रुईच्या पानांची माळ अतिशय अशी प्रिय आहे, तर तुम्ही जाताना सोबत रुईच्या पानांची माळ ही घेऊन जाऊ शकता, एक फुलांचा हार घेऊन जाऊ शकता. आणि सर्वात हे सर्व घेऊन गेल्यानंतर तुम्हाला थोडेसे तेल घेऊन जायचं आहे. म्हणजे तेल तुम्ही मोहरीचं घेऊ शकता, तुमच्याकडे जे तेल असेल ना ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. हे सगळं घेऊन आपल्याला हनुमानच्या मंदिरामध्ये जायचं. तिथे जाऊन आपल्याला सर्व भक्तिभावानं हे अर्पण करायचं. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही मंदिरामध्ये जाताना तुम्हाला शेंदूर घेऊन जायचं आहे. तर तिथं जाऊन तुम्हाला सर्व पूजा हार वगैरे अर्पण करायचा, रुईच्या पानांचा हार अर्पण करायचा, पूजा वगैरे व्यवस्थित तिथं करायची. तुम्ही जाताना तेल वगैरे पण घेऊन जावा आणि नैवेद्य दाखवायचं. ह्या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन, तर आपल्याला मंदिरात आपण पूजन वगैरे केल्यानंतर आपल्याला तिथं दिवा धूप आरती लावायची व्यवस्थित, असं तुम्हाला तिथं तुपाचा दिवा लावायचा आणि मनोभावे तुम्ही मंदिरामध्ये मनोभावे हे पूजन करा. ही पूजाविधी झाल्यानंतर तुम्हाला तिथे नैवेद्य अर्पण करायचं. नैवेद्यामध्ये तुम्ही जे काही तुमच्याकडे पदार्थ असतील म्हणजे गोडांमध्ये खीर, बुंदीचा लाडू, मालपोहा, बेसनाचे लाडू, ह्यापैकी तुम्ही एखादं फळ जरी घेऊन गेला तरीसुद्धा चालेल, पण गूळ आणि फुटाणे हे तुम्ही न चुकता तिथे जाऊन हनुमानाला अर्पण करा. मनोभावे तुम्ही तिथं नमस्कार करा. पूजाविधी झाल्यानंतर आपल्याला तिथे न चुकता हनुमान चालिसाचं पठण करायचंच आहे.
ही सेवा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेमुळे आपल्यावर कोणते जरी संकट असेल तर ते नाहीसे होते. त्यामुळे तुम्ही वेळात वेळ काढून न चुकता मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालीसा पठण करायची आणि त्यानंतर आपल्याला महारुस्तोत्र पठण करायचं आहे मंदिरामध्ये. तर ह्या सेवा मंदिरामध्ये आपल्याला करायच्या आहेत. तर तुम्ही मनापासून ह्या सेवा करा, तुमच्या कोणतं जरी संकट असेल तर ते नक्की दूर होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हनुमानाची पूजन हे मंदिरामध्ये जाऊन करू शकता आणि ह्या सेवाही तिथं करू शकता. तर ह्या सेवेला काही वेळ लागत नाही, एक 10-20 मिनिटामध्ये सुद्धा तुमचं होऊन जाऊ शकतं. महारुस्तोत्र एक 10 मिनिटात सुद्धा तुमचा होऊन जाऊ शकतो, पण हे न चुकता तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करा. तर हे झालं मंदिरामध्ये जाऊन आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कशा प्रकारे पूजा करायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला घरामध्ये म्हणजे ज्यांना मंदिरात जाणे शक्य नसेल, कसं असतं कधी कधी गडबडीमुळे सुद्धा आपल्याला जाऊन तिथे पूजा करणं शक्य नसतं, पण आपण नुसतं बाहेर जाऊन दर्शन जरी घेतलं तरीसुद्धा चालेल आणि पूजा तुम्ही घरी केली तरीसुद्धा चालेल. तर ह्या दिवशी आपण घरी कोणती पूजा करायची, तर आपण ह्या दिवशी घरी सकाळी, तर आता मी तुम्हाला मंदिरामध्ये कोणत्या सेवा करायच्या, मंदिरामध्ये पूजाविधी कशा प्रकारे करायचं हे सर्व मी सांगितलं तुम्हाला, कोणता नैवेद्य दाखवायचा, कोणती सेवा करायची मंदिरामध्ये जाऊन, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला सांगितलं आहे. तर आता मी सांगते तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल, म्हणजे मंदिरामध्ये जाऊन जर पूजाविधी करणं शक्य नसेल, पठण करणं जर तुम्हाला जर जाऊन शक्य नसेल, तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन नुसतं दर्शन जरी घेऊन घरी आला आणि घरी या सेवा केल्या, घरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. तर घरी आपल्याला कशा प्रकारे पूजन करायचं हे मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरामध्ये जर हनुमानाचा फोटो असेल तर आपल्याला काय करायचं की तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपले जी काही कामं असतील ते आपल्याला सर्व करून घ्यायची. अंगणामध्ये रांगोळी वगैरे काढायची, हुबऱ्यांची पूजा करायची आणि तर त्यानंतर आपल्याला अंगणामध्ये रांगोळी काढायची, हुबऱ्यांची वगैरे पूजा करायची आणि नंतर आपल्याला देवाची पूजा करायची. तर देवाची पूजा करत असताना तुमच्याकडं जर हनुमानाची मूर्ती जर नसेल तर तुम्ही जे काय आपले देवातले देव आहेत, म्हणजे स्वामी समर्थांची मूर्ती असेल किंवा बाकीचे जे देव आहेत, तर त्या सर्व देवांना आपल्याला त्या दिवशी न चुकता अभिषेक घालायचा आहे, अभिषेक करायचाच आहे. तर तुम्ही सर्व देवांना पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करून घ्या आणि नंतर तुम्हाला पंचामृतांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला ते देव व्यवस्थित त्यांची पूजा वगैरे करून त्यांना देवाऱ्यामध्ये ठेवायचं, म्हणजे तिथं. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा पाट वगैरे घ्यायचा. त्या पाटावर तुम्हाला तुमच्याकडं पिवळ्या कलरचं किंवा लाल कलरचं वस्त्र असेल तर ते हांतरायचं आणि तिथं तुम्हाला हनुमानाचा फोटोचं पूजन करायचं आहे. तर आपल्याला ह्या दिवशी आपल्याकडे जी काही फुलं असतील त्या फुलांना आपल्या देवाला सजवायचा, हनुमानांना सुद्धा फुले वगैरे घालायची, शेंदूर लावायचा, हळदी कुंकू वगैरे तुम्ही देवाला वगैरे लावू शकता सर्वांना. हनुमानांना शेंदूर वगैरे लावायचा, तिथं शेजारी तुपाचा दिवा लावायचा न चुकता. तर त्यांच्या शेजारी तुपाचा दिवा लावायचा आणि देवाला सुद्धा आपल्याला दिवे वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यानंतर धूप दीप आरती ओवाळायची आणि व्यवस्थित पूजा वगैरे झाल्यानंतर ह्यांना नैवेद्य काय दाखवायचं आपल्याला, तर नैवेद्यामध्ये मी तुम्हाला मगाशी सुद्धा सांगितलं आहे, तरीसुद्धा तुम्ही घरामध्ये पूजा करणार तर घरामध्ये तुम्ही खीर दाखवू शकता, बुंदीचे लाडूसुद्धा दाखवू शकता, बेसनाचे लाडू दाखवू शकता, मालपोहा असतो ते सुद्धा दाखवू शकता. किंवा तुम्हाला जर यापैकी काहीच जर शक्य नसेल तर तुम्ही साधं फुटाणे आणि गूळसुद्धा हनुमानांना अर्पण करू शकता. ह्यांना अतिशय हा सर्वात महत्त्वाचा आणि आवडता त्यांचा पदार्थ आहे ह्यो फुटाणे आणि गूळ. आणि ह्यापैकी तुम्ही मालपोहा हे सुद्धा तुम्ही हनुमानांना अगदी मनापासून अर्पण करू शकता. हा नैवेद्य वगैरे तुम्हाला अगदी मनापासून दाखवायचा, मनापासून नमस्कार करायचा आहे. या दिवशी तुम्ही न चुकता हनुमान जयंती घरच्या घरी सुद्धा साजरी करा, कारण ह्यामुळे काय होतं तर आपल्यावर कोणतेही संकट असो, आपल्या घरात जर वास्तुदोष असेल, कोणतीही वाईट बाधा असेल, काय असेल ते सर्व नाहीसं होतं. यासाठी आपल्याला हनुमान जयंती न चुकता साजरी करायची आहे. तर ह्या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत की जेणा हनुमानाची आपल्या कृपा राहील, आपल्यावर कोणतं जरी संकट असेल तर त्यातून आपण बाहेर पडू, यासाठी आपल्याला ह्या सेवा न चुकता करायच्या आहेत. आणि मी तुम्हाला त्या सेवा आता सांगते. तर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्याला जे नित्यसेवेचं पुस्तक मिळालेलं आहे बघा, त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ह्या सेवा तुम्हाला सहज मिळून जातील. तर मी तुम्हाला सेवा सांगते, म्हणजे आपल्या केंद्रामध्ये स्वामींच्या मठामध्ये आपल्याला ज्या सेवा या दिवशी हनुमान जयंती दिवशी करायला सांगितल्या त्या सेवा मी तुम्हाला सांगणार. त्या सेवा तुम्ही घरी सहज करू शकता आणि न चुकता तुम्ही ह्या सेवा करा. तुम्हाला दिवसभरात कधी जरी वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही ह्या सेवा नक्की करा. तर मी तुम्हाला सेवा सांगते. पंचमुखी हनुमान स्तोत्र, पंचमुखी हनुमान स्तोत्र एक वेळा, वडवानल स्तोत्र एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळा आणि तुम्हाला न चुकता महारुद्र स्तोत्र हे 11 वेळा पठण करायचं आहे. तुम्ही ह्या सेवा दिवसभरात कधीही करू शकता. अगदी मनापासून मनोभावे तुम्ही ह्या सेवा करा. आणि तुम्हाला जरी ह्या सेवा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही न चुकता यूट्यूबला लावून तरी तुम्ही ऐकू शकता, पण तुम्हाला ह्या सेवा त्या दिवशी नक्कीच करायच्या आहेत. तर ह्या झाल्या सेवा, म्हणजे आपण घरी कोणत्या सेवा करू हे तुम्हाला मी सांगितलं ह्या व्हिडिओमध्ये. तर त्या दिवशी आपल्याला ह्या सेवा घरामध्ये न चुकता करायच्या आहेत. यामुळे काय होतं तर आपण आपले जेव्हा आपण हे पठण करत असतो घरामध्ये तेव्हा त्याचा ध्वनिनाद आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरतो. जरी तुम्ही यूट्यूबला जरी लावून ऐकलं तरी सुद्धा चालेल, तरीसुद्धा त्याचा ध्वनी संपूर्ण घरामध्ये पसरतो. आणि त्यामुळे काय होतं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष असतो तो नाहीसा होतो. आपल्याला कोणते संकट असेल तर ते नाहीसे होतात आणि आपल्यावर कोणती वाईट बाधा असेल ती सुद्धा ह्या उपायाने नाहीसे होतात. तर ही सेवाही करायची आपल्याला. आणि मी तुम्हाला इथून पुढे जो आत्ता उपाय सांगते तो उपाय तुम्ही नक्की करा. तर बघा, आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, आपण किती जरी दवाखाने उपचार केले तरी सुद्धा ती व्यक्ती नीट होत नसेल, म्हणजे सारखीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून ती आजारी पडतच असेल, जरी तिला गोळ्या औषध खाल्ली तर तेवढ्यापुरतं तिला बरं वाटतं, पण ती नंतर सारखी आजारी पडते. तर ह्या व्यक्तीसाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो तुम्ही हनुमान जयंती दिवशीच आपल्या घरामध्ये करायचा आहे. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा. असं काही वेळेचं बंधन नाही, तुम्ही दिवसभरात हा उपाय कधीही करू शकता, पण त्या व्यक्तीसाठी हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. तर ह्या दिवशी आपल्याला करायचं काय आहे, तर ह्या दिवशी आपल्याला तर मी तुम्हाला त्या व्यक्तीसाठी उपाय सांगते. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर हा उपाय असा आहे की तुम्हाला संकटमोचन अष्टक पठण करायचं या दिवशी. जी व्यक्ती सतत आजारी पडते त्या व्यक्तीला तुम्ही हे पठण करायला सांगितलं तर सर्वात अतिउत्तमच. जरी त्या व्यक्तीने हे संकटमोचन अष्टक हे जरी ऐकलं तरीसुद्धा चालेल. जरी तुम्हाला पठण करणं त्या व्यक्तीला शक्य नसेल तर त्या व्यक्तीला तुम्ही यूट्यूबला लावून जरी ऐकवलं त्या दिवशी तरीसुद्धा चालेल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये पठण करत असतो त्यावेळी त्यातून तो ध्वनी बाहेर पडत असतो, तो संपूर्ण घरामध्ये आपल्या एक पॉझिटिव्ह ऊर्जा पसरत राहते. म्हणजे त्यातून एक अशी ऊर्जा, अशी शक्ती बाहेर पडते की ज्यामुळे त्या व्यक्तीला तिच्यावर कोणतंही संकट असो किंवा ती सारख्या गोष्टींमुळे आजारी पडत असेल तर त्यातून थोडं तरी तिला बरं वाटतं. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की ह्याचा फायदा होईल. तर असे एक उपाय होता, असे एक अशा प्रकारे सेवा होत्या त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. तर हनुमान जयंती ही तुम्ही अगदी मनापासनं आणि उत्साहाने आणि जल्लोषानं न चुकता साजरी करा. ह्याच्यामुळं आपलं जे कोणतंही संकट असो बघा, कोणतंही संकट असो, कोणतंही वाईट बाधा असो, ह्यातून आपण सहजरित्या बाहेर पडतो. आणि यथाशक्ती तुम्ही हनुमानाची त्या दिवशी पूजा करा. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या दिवशी सेवा करू शकता, नैवेद्य दाखवू शकता. आणि थोडक्यात काय नाही, जास्त अशी सेवा काय नाही, थोडी सेवा आहे तुम्ही यूट्यूबला लावून जरी ऐकली तरी सुद्धा चालेल. फक्त ह्याचा ध्वनी आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हनुमान जयंती कशा हनुमान जयंती ह्या तुम्ही न चुकता यथाशक्ती अगदी मनापासून त्यांचं पूजन करा. तुमच्यावर कोणतं पण संकट असू द्या, हनुमान तुम्हाला त्यातून बाहेर काढतील. तर अशा प्रकारे तुम्ही न चुकता हनुमान जयंती घरच्या घरीसुद्धा साजरी करू शकता आणि मंदिरामध्ये जाऊनसुद्धा यथाशक्ती पूजन करूनसुद्धा साजरी करू शकता. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंती कशा प्रकारे साजरी करायची, या दिवशी कोणत्या सेवा न चुकता घरामध्ये कोणत्या सेवा करायच्या, की ह्याच्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन कोणत्या सेवा करायच्या, ह्यासुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या दिवशी तुम्ही न चुकता कोणता उपाय करायचा की ज्याच्यामुळे तुमच्या कोणतीही वाईट शक्ती असेल किंवा वाईट बाधा असेल, तुमच्या वास्तुदोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो, यासाठी सुद्धा तुम्हाला मी उपाय सांगितला. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.